हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. दुपारची वेळ आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही काही ना काही काम काढलेलं आहे. तर आज या चिंचा ज्या आहेत ना सुकलेल्या, त्या फोडण्याचं काम चालू आहे. तर आमच्या इथे एक चिंचेचं झाड आहे आणि त्याच्याच या चिंचा आहेत. तर याची साल काढून त्याच्यात जे बी आहे म्हणजे चिंचुका आहे ते पण बाजूला काढलं जातं आणि मग त्या अशा प्रकारे बघा सोलून ठेवलेल्या आहेत. आणि याला थोडंसं मीठ लावून मग ते आपण गोळे करून ठेवून द्यायचं. वर्षभरासाठी चिंच एकदम छान राहते, खराब होत नाही. तर मुंबईला नेण्यासाठीच आम्ही हे काम करत आहोत की तिकडे चिंच घेऊन जायची आहे. मग ओझं नेण्यापेक्षा इथेच साफ करून वगैरे त्याचे छान असे गोळे बनवून नेणार आहोत. तर आता जायची तयारी चालली आहे. आणि इथे बघा चिंचुके आहेत इतके सारे, तर ते पण भाजून खाल्ले जातात. कधीतरी असं तोंडाला चव येण्यासाठी भाजलेले चिंचुके खायला छान वाटतात. आधीला काय काम लागलंय इथे? आधी तुला काय काम लागलंय?
काय कुठतोय सांग की.
काय कुटतंय?
नारळ.
खोबरं, खोबरं कुटतोय, खोबरं कुटतोय. खलबत्ता आहे असा गोलवाला छान, याच्यात आम्ही ठेचा पण आज बनवलेला आहे. आणि आता खोबरं मिक्सरला लावायच्या आधी थोडंसं याच्यात बारीक करायचं आहे. आधी म्हटलं मी करतो.
लय करायचं काय बारीक?
थोडं थोडं म्हणजे करायचं, म्हणजे मिक्सरला इझी होतं. मजा येते तुला हे करायला?
हो.
करा. आता संध्याकाळची वेळ आहे आणि इथे आम्ही वांग्याची भाजी करत आहोत पातळ. तर खारं वांगं जे असतं म्हणजे हिरव्या मिरचीचं वांगं, लाल तिखट आपण यासाठी वापरत नाही. तर आईच्या हाताने ते खूप छान होतं, लहानपणी आम्ही खायचो, तर त्याचीच आज आठवण झाली. मग आईला म्हटलं खारं वांगं छान तुझ्या हातचं आपण करूया चुलीवरती. ताई इथे सगळी मदत करते. जस्ट आईला म्हटलं तू फोडणी घाल. आणि या वांग्याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. लाल तिखटाचं कालवण जे आहे ते आपण नेहमी करतोच, पण अशा प्रकारे जर खारं वांगं केलं ना तर ते खूप टेस्टी लागतं. त्याच्यात थोडंसं मिठाचं प्रमाण असतं जास्त आणि आपण लाल तिखट अजिबात यूज करणार नाही. इथे बघा आता जे आपण वाटण वगैरे घातलेलं ते घातल्यानंतर याच्यात गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर याच्यात धना पावडर, जिरा पावडर, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण अशा प्रकारे वाटण करून घातलेलं आहे, म्हणजे मिक्स करून सगळा मसाला घातलेला आहे. काय करतो आधी तू? ऊस घेतले आणि खेळत बसलाय. डाळीला देखील फोडणी द्यायची होती, त्यासाठी ताईने ते कढीपत्ता आणायला सांगितला आधीला. तर फ्रेश झाडाचा कढीपत्ता लगेचच तोडून आणलेला आहे. आणि गावी असं फ्रेश खायला मिळतं, कदाचित त्यामुळेच हेल्थ पण चांगली राहते. आणि इथे बघा अशी बाज टाकलेली आहे, बाजूला चेअर पण ठेवली आणि संध्याकाळी सगळे याच्यावरती बसतात, गप्पा मारतात, खूप भारी वाटतं. बाजूला सगळी झाडं वगैरे. तर आधी आणि बाबा इकडे बसलेले असतात. ते बाबा आधीला शिकवतात बाईक चालवायला, तर त्याला खूप इंटरेस्ट आहे. आणि रोज बाबा कुठे निघाले की बाईक ओट्यावरती असते, ती खाली काढायचं काम आधीचं असतं.
तर चावी ऑन केलेली नाही गाडीची, जस्ट बसून तो असं गाडी पुढे काढून वगैरे घेतो आणि त्याला असं वाटतं की मलाच चालवायची आहे. तो बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही हात लावू नका, मी करतो मी करतो, असं त्याचं चालू आहे. आणि आता ओट्यावरून तो डायरेक्ट बाहेरपर्यंत गाडी काढून नेतो. हाईट असल्यामुळे त्याला गाडी पण म्हणजे पाय व्यवस्थित टेकतात, बॅलन्स करता येते. तर आता सध्या तर शिकायला अजून त्याला बराच वेळ आहे, पण हे काम तो रोज करतो की गाडी तिथपर्यंत नेणे वगैरे. तर आता बाबा घाबरतायत की पडेल की काय, पडेल की काय, पण त्याचं असं आहे की नाही बाबा तुम्ही सोडा, मी जातो मी जातो. तर असं हे रोजचं चालू असतं.